भटक्यांना स्वतंत्र आरक्षण, स्वतंत्र मंत्रालय मिळालंच पाहिजे. भटक्यांना अतिक्रमण केलेल्या जमिनीवर घर मिळालंच पाहिजे.
भटके विमुक्त आदिवासी घटकाच्या भव्य सांस्कृतिक रॅलीतून सरकारला प्रश्नचिन्ह. प्रतिनिधी सोलापूर. भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र सोलापूरच्या वतीने भटके विमुक्त दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हा परिषद आंदोलन गेट या मार्गावर भव्य सांस्कृतिक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत भटके विमुक्त आदिवासी समाजातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष उलटली असली तरी आजही भटके विमुक्त समाजाला पोटाची खळगी भरण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. मूलभूत सुविधांपासून वंचित असलेल्या या समाजाला न्याय कधी मिळणार? सरकार त्यांच्या मागण्या मान्य करणार का? घरे उपलब्ध करून देणार का? असे सवाल या रॅलीतून मायबाप सरकारला विचारण्यात आले. या रॅलीचे नेतृत्व यशवंत फडतरे यांनी केले असून विविध सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. विशेषतः अप्पाश्री लंगोटे मित्रपरिवाराने रॅलीचे स्वागत केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सर्वांनी अभिवादन केले. अखेर जिल्हा परिषद मोर्चा गेट येथे जोरदार घोषणाबाजी करत या सांस्कृतिक रॅलीची सांगता करण्यात आली.
भटकेमुक्त समाज गेल्या हजारो वर्षापासून रानात शेत नाही, गावात घर नाही, पोटाची खळगी भरण्यासाठी, स्वतःच्या लेकराबाळांना सांभाळण्यासाठी रस्त्यावर भीक मागावं लागतं. 1947ला या देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आमचा भटका विमुक्त समाजाला 1952पर्यंत तारेच्या कंपाऊंडमध्ये राहावं लागलं आणि तारेच्या कंपाऊंडमधून 31 ऑगस्ट 1952ला त्यांची मुक्तता झाली. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या प्रश्नावर लोकसभेमध्ये 26 जुलै 1952ला या ठरावाच्या संदर्भामध्ये लोकसभेमध्ये या रानटी लोकांची तात्काळ सुटका करा अशा पद्धतीचा ठराव त्यावेळेसचे कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तो ठराव करून घेतला आणि 31 ऑगस्ट 1952ला पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या तीन तारेच्या कंपाऊंडमधून त्यांची सुटका केली. आज 75 वर्ष होत आली, परंतु खऱ्या अर्थानं या भटक्या विमुक्तांना या देशाचे नागरिक आहेत का नाही हाच मोठा प्रश्न आहे. कारण त्यांना कोणत्या शासकीय योजना नाहीत, त्यांना कुठलाही लाभ मिळत नाही. याचं कारण असं आहे, कारण ते या देशाचे नागरिक आहेत याचा त्यांच्याकडे पुरावाच नाही. आणि म्हणून भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती गेल्या 3-4 वर्षापासून या प्रश्नावर सातत्याने सरकारशी भांडून, सरकारसोबत काम करून आत्ता कुठं त्यांना त्यांच्या संस्कृती, त्यांच्या चालीरीत्यावरून त्यांना जातीचे दाखले द्या असा GR निघालेला आहे. आणि भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या माध्यमातून गेल्या 3-4 वर्षापासून जे आम्ही आंदोलन केलं, त्या आंदोलनाचं फलित म्हणून सरकारने यावर्षी 31 ऑगस्ट 1952ला जी सुटका झाली त्याचं एक प्रतीक म्हणून मुक्तिदिन म्हणून जाहीर केला आहे. आमच्या सरकारकडे मागणी आहेत, आम्हाला घर नाही, आम्हाला घर द्या. आम्ही किती दिवस भीक मागणार आहे? आम्ही किती दिवस लोकांसमोर हात पसरणार आहे? आम्हाला उद्योगधंदे द्या, आम्हाला जमीन कसायला द्या. ज्या हजारो एकर सरकारच्या जमिनी पडलेल्या आहेत त्या सरकारी जमीन आम्हाला उपलब्ध करून द्या. आम्हाला घर द्या, जमीन द्या, आमच्या लेकराबाळांना शिक्षणासाठी सुविधा द्या. आणि जे आम्ही स्थलांतरित होतोय वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, कारण आमच्या पोटाला मिळत नाही आणि स्थलांतरित होत असताना आम्हाला शासनाने भिक्षेकरीचं ओळखपत्र द्या, अशी आमची मागणी आहे. या मागण्या आम्ही सरकारकडे गेल्या सातत्याने हे करतोय, मागतोय, परंतु सरकार याच्याकडे दुर्लक्ष करतंय. आणि खरं तर सर, एक चांगली सूचना आहे, हे केली की आज 31 ऑगस्ट 1952ला जो मुक्तिदिन म्हणून आम्ही साजरा करतोय तो घोषित केलेला आहे. आणि आम्ही सरकारचं या भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती सरकारचं अभिनंदन करते. जिंदाबाद.